सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निव- निवडणुकीसंदर्भात आम्ही आज होम टू होम ही योजना चालू केलेली आहे आणि त्या संदर्भात आज आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये, आमच्या गावाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत आणि आम्हाला जास्तीत जास्त प्रतिसाद या पी डी पाटील पॅनेलला आहे, एवढंच मी आज सांगतो आणि शंभर टक्के यशाची खात्री देतो. आणि साहेबांचा, बाळासाहेबांची जो पॅनेल आहे पी डी पाटील पॅटेल पॅनेल, तोच पॅनेल शंभर टक्के येणार एवढी मी खात्री देतो. बोला बोला की तुम्ही.
तासवडे गावामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ तसेच आमदार बाळासाहेब पाटील यांच्यावर प्रेम करणारे सर्व ग्रामस्थ घरोघरी जाऊन पत्रिकाचा नमुना वाटप करून प्रत्येक माणसाला कसं मतदान करायचं याच्याविषयी जनजागृती केली व प्रत आम्ही गावात फिरताना आम्हाला एक जाणवत आहे की प- माणसाच्या आतून प्रतिक्रिया येत आहे की कारखाना हा राहिला पाहिजे, साहेबांच्याकडेच राहिला पाहिजे.
हम्म.
कारखाना वाचला तर आपण शेतकऱ्याचं चांगलं होणार आहे. तसेच या गावातून चांगल्या प्रकारे मताधिक्य मिळणार आहे याची आम्ही खात्री देतो.